नमस्कार मंडळी, आज आपण पावसाळा स्पेशल spicy व्हेज टोस्ट कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनापूड, चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचे आणि त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. लागेल तसं आता यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. सुरुवातीला 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालायचा आहे. इथे मी 2 लहान साईजचे टॅमॅटो घेतलेले आहेत. आता आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. इथे तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती मी पॅन ऑलरेडी तापायला ठेवलेला आहे. यावरती आता आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. ते पसरवल्यानंतर यामध्ये आता आपल्याला ब्रेडची एक स्लाइस यामध्ये बुडवून घ्यायची. दोन्ही बाजूनी छान असं हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला पॅनवरती सोडायचे. जास्त वेळ जर का आपण हे पिठामध्ये ठेवलं तर आपला ब्रेड तुटू शकतो. तर अशाच पद्धतीने दुसरा ब्रेडसुद्धा मी घोळून घेते पिठामध्ये आणि छान असं पॅनवरती सोडायचं आहे. आणि त्यावरती आपल्या ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्या थोड्याशा वरतून लावून घ्यायच्या. खालची बाजू छान अशी खरपूस भाजल्यानंतर आता ब्रेड आपण पलटून घेणार आहोत. दोन्ही बाजूने खरपूस भाजल्यानंतर आता आपले हे टोस्ट रेडी झालेले आहेत. आता डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने बाकीचेसुद्धा आपण टोस्ट करून घेऊया. तर अशा पद्धतीने spicy व्हेज टोस्ट आपले तयार झालेले आहेत. हे टोस्ट तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी नक्की ट्राय करून बघा, लहान मुलं आवडीने खातील. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.